टाळी. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. जय हो. हे भोळ्या महादेवा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची.
ताली दोनों हाथ ऊपर करके ताली बजाइए भगवान के नाम। हरि बोल, जय हो।
जय हो. हरी बोल. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाच्या पानाची.
म्हणून बेलाच्या पानाची आवड आहे भगवान भोलेनाथाला. म्हणून बेलपत्री जर लक्ष्मी पाहिजे तर बेलाला तुम्ही कुंकू, हळद, अक्षत अर्पण करून त्या ठिकाणी वाहिलं पाहिजे. विद्यार्जन पाहिजे तर तुम्ही बेलाच्या मधल्या पानाला मध लावून भगवान शिवजींना वाहिलं पाहिजे. आणि भगवान भोलेनाथ खरोखर तपस्वी आहे. भगवान शिवजींना सत्य माहिती आहे. बेलाच्या झाडाहून अस्थि नाही का प्रारंभ आरंभ हा भगवान भोलेनाथांकडून आहे. अजूनपर्यंत कोण मोठं कोण छोटं याचा विचार झाला नाही, पण प्रत्येकाला वाटतं मी किती करतो हे मला कळलं पाहिजे. आणि एक दिवस ब्रह्मदेव आणि महाविष्णू, ब्रह्मदेव कमलावर आहे आणि त्यांनी विचार केला, मी ज्याच्यावर आहे नेमकं हे कमळ कुठं आहे, मी तर वरती आहे. आणि देठ धरून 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 ते खाली आले. पाहिलं महाविष्णूंना आणि त्यांच्या दोघांमध्ये वाद सुरू झाला, हरी मोठे की ब्रह्म मोठे? आता मला सांगा, मुलगा मुलगा आणि बाप किंवा वडील, बरोबर ना? मुलगा झाला म्हणून वडील बनतात, त्याच्या आधी फक्त पुरुष. आई लेकरू झालं तेव्हा आई होते, तेव्हा ती बाई असते, बरोबर आहे ना? तसं ब्रह्मदेवाला वाटलं मी मोठा आहे, हरींना वाटलं मी मोठा आहे, आणि त्या श्रेष्ठत्व वाद विकोपाला गेला. आणि त्या ठिकाणी नारदजी आले. पहा, नारदजी त्रैलोक्यात भ्रमण करतात. काही गावं अशी असतात खूप सात्विक असतात, चुकूनही कोणी वाईट भेटत नाही. आणि काही गावं एवढे दुर्जन असतात का त्याच्यात एकही चुकून चांगलं दिसत नाही. पटत. गावासहित नाव सांगेल.
रावणाची लंका, राक्षसांची लंका. रावण कोण आहे? राक्षस. पण बिभीषणासारखा महात्म्य, भगवान श्रीहरीचा भक्त, किती भजन गायचं, काय गोडवा होता त्या भजनामध्ये. हं? बिभीषण राक्षस असून भजन गायचा, आम्ही माणसं असून काही गाता तर गाता काही गातच नाही. अयोध्येमध्ये कोणीच वाईट नव्हतं. होतं का कोणी वाईट? पण एकच व्यक्ती वाईट होती, ती म्हणजे मंथरा. रामासारख्यावर शंका घेतली, रामाशंका रामासारख्यावर संशय घेतला आणि रामासारख्या सुंदर मुलाला कैकेयीने वनवास दिला. म्हणून नारदजी महाराज अशी गावं प्रत्येक फिरत असतात, त्रैलोक्यात भ्रमण करणारे. श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण.
श्रीमद नारायण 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 नारायण.